ही परिस्थिती बघा, लोकांनी कसं राहायचं. आता काय केलंय, आता आपण दोन्ही पण करू ना.
चला.
अडचण नाही, आपल्याला दोन्ही साईडने करून घ्यावं लागेल.
हो, 2 मिनिट.
प्रश्न विचारता का कसं?
हो, प्रश्न विचार. भाऊ, भाऊ, ह्या लोकांच्या घरात पाणी घुसलंय, आता तुम्ही काय बोलू शकता?
मला काय म्हणायचं आहे, प्रशासन कुठेतरी झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे. आपण 75 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळून झाल्यामुळे मागच्या 2 वर्षापासून, 4 वर्षापासून अमृत महोत्सव साजरा करतो. पण इथं अशी वास्तविक परिस्थिती अशी आहे की इथं लोकांच्या घरामध्ये पाणी चाललेले आहे. सगळे गोरगरीब लोक आहेत, रोजंदारीनं काम करून पोट भरणारे लोक आहेत. त्यांच्या घरामध्ये हे पाणी घुसलेलं आहे. त्यांनी स्वयंपाक करायचा कसा, खायचं कसं, जगायचं का नाही जगायचं, हा माझा परभणीच्या महानगरपालिका आयुक्तांना प्रश्न आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस सुद्धा जे आपले आयुक्त होते त्यांना सुद्धा आपण इकडं सगळं दाखवलं होतं. या ठिकाणी परभणीचा जो काही DPDC मध्ये फंड असतो महानगरपालिकेला, त्याच्या फंडाच्या माध्यमातून तरी कमीत कमी या ठिकाणी दुतर्फा दोन्ही साईडने नाल्या झाले पाहिजेत, जेणेकरून हा जो वारंवार प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, तो प्रश्न जर आपल्याला निकालात काढायचा असेल तर सहज होऊ शकतं, शक्य आहे, का नाही होणार? या ठिकाणी जर तुमची नीती जर असेल तर कामाला गती पण मिळेल. पण या ठिकाणी काय गोरगरीब समाज आहे, कोणी त्या ठिकाणी बिचारे आवाज उठवायला नसतात. एक दिवस जर ह्यांनी जर कामाला गेले नाही तर संध्याकाळी खायचं काय, हा प्रश्न इथल्या लोकांना पडलेला असतो. म्हणून काय यांच्याकडे आपण बघणं सोडायचं का? हे माणसं नाहीत का? यांनी जगायचं आहे का नाही जगायचं, हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे, हा प्रश्न मला महानगरपालिकेला विचारायचा आहे. या ठिकाणी तात्काळ जर काही सोल्युशन निघाला नाही आज, तर या ठिकाणी कच्च्या स्वरूपात का होईना पहिले तात्काळ नाल्या करून देण्यात यावा आणि पुढच्या येणाऱ्या फंडामध्ये या ठिकाणी मजबूत नाल्या या ठिकाणी करून देण्यात यावा. ह्या दोन्ही आमच्या मागण्या आहेत. आणि जर या ठिकाणी मागण्या लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही सगळे या ठिकाणी येऊन रस्ता रोको करू, मग काय जे होईल ते होईल.
भाऊ, आता ह्या लोकांच्या घरात जेवायला राहिलं नाही, वाहून गेलं पाण्यानं, आता ह्याचं काय सोल्युशन?
नाही नाही, आता याच्यामध्ये आपण महानगरपालिका आयुक्तांना असेल, कलेक्टरला असेल, आपण निवेदन देऊन त्यांना सांगू की याचा पंचनामा करा आणि काही ना काही शासकीय मदत आमच्या ह्या गोरगरीब लोकांना तुम्ही मिळवून द्या.
राईट.